सराईत मोटरसायकल चोराकडून तोफखाना पोलिसांनी जप्त केल्या तीन लाख ऐंशी हजार रुपये किमतीच्या सात मोटरसायकल. तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिवसेंदिवस मोटरसायकल चोरीचे प्रमाण वाढत असल्याने तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री जगदीश भांबळ यांनी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पेट्रोलिंग करून मोटरसायकल चोरीचे गुन्हे निष्पन्न करून मोटरसायकल हस्तगत करण्याबाबत गुन्हे शोध पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक योगेश चाहेर व त्यांच्या पथकाला आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे अठरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शोध पथकाने पोलीस उपनिरीक्षक चाहेर व पोलीस अंमलदार हे पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना कुष्ठधाम रोड लगत असलेल्या एका चिंचेच्या झाडाखाली एक इसम संशयितरित्या बिना नंबरच्या मोटरसायकलवर मिळून आला. त्यास ताब्यात घेतले असता त्याचे नाव दीपक भगत वैरागर, वय वर्ष सव्वीस असे समजले. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने सदरची मोटरसायकल ही पंधरा दिवसापूर्वी सिद्धार्थनगर येथे चोरी केले असल्याचे सांगून त्याच्याकडून सात मोटरसायकल जप्त करण्यात आल्या. सदर व्यक्तीविरुद्ध तोफखाना पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एक हजार चौऱ्याहत्तर दोन हजार पंचवीस बी एन एस तीनशे पाच ब प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. जप्त केलेल्या मोटरसायकलींचे वर्णन. पासष्ट हजार रुपये किमतीची हिरो कंपनीची काळ्या रंगाची एच एफ डिलक्स कंपनीची मोटरसायकल, साठ हजार रुपये किमतीची हिरो कंपनीची स्प्लेंडर काळ्या रंगाची विना क्रमांकाची, पासष्ट हजार रुपये किमतीची लाल काळ्या रंगाची हिरो कंपनीची एच एफ डिलक्स, सत्तर हजार रुपये किमतीची होंडा कंपनीची निळ्या रंगाची शाईन मोटरसायकल, पंचेचाळीस हजार रुपये किमतीची होंडा कंपनीची राखाडी रंगाची ॲक्टिवा मोपेड मोटरसायकल, पंच्याहत्तर हजार रुपये किमतीची यमा कंपनीची निळ्या रंगाची एफ झेड मोटरसायकल, पासष्ट हजार रुपये किमतीची लाल काळ्या रंगाची एच एफ डिलक्स मोटरसायकल असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अहिल्यानगर सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कुलबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिपरसे यांच्या मार्गदर्शनाखाली तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केले आहे.